नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. स्वच्छतेचे महत्त्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना पटवून द्यावं, आयुक्त अभिजीत बांगर. ठाण्यात मतदारांचा टक्का वाढला, भटके विमुक्त आणि आदिवासी बजावणार मतदानाचा हक्क. आणि घोडबंदरला यापुढे ओसी नाही, पाणीच नसल्यानं आयुक्तांचा पवित्रा.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मालमत्ता करावरील शंभर टक्के व्याज माफ. तसेच एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पंच्याहत्तर टक्के व्याज माफ. त्याचप्रमाणे सोळा जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पन्नास टक्के व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. A T M, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी साडेदहा ते दुपारी दीड वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहेत. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या property tax dot Thane city dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
तुम्हाला आपलं शहर कसं असावं असं वाटतंय? शाळेतील स्वच्छतागृह स्वच्छ असतात का? बाहेर फिरताना तुम्हाला रस्त्यावर कचरा दिसतोय का? अशा अनेक प्रश्नांच्या माध्यमातून पालिका आयुक्त अभिजीत बांगर यांनी विविध शाळांमधील मुलांसोबत संवाद साधला. शहर स्वच्छ ठेवणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांना आपण देखील सहकार्य करणं आवश्यक आहे. रस्त्यावर कचरा टाकणं जर बंद झालं तर आणि तरच आपल्याला शहरातील रस्ते स्वच्छ दिसतील. यासाठी शिक्षकांनी स्वच्छता हा विषय विद्यार्थ्यांना विविध माध्यमातून समजावून सांगणं गरजेचं आहे. आपल्या परिसरातील समस्या काय आहेत याबाबत मुलांकडून जाणून घेणं महत्त्वाचं असल्याचं वक्तव्य आयुक्तांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना केलंय. निमित्त होतं ठाणे महापालिका आयोजित इंडियन स्वच्छता लीग दोन शून्य या कार्यक्रमाच्या पारितोषिक वितरण समारंभाचं पालिकेतील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात आयोजन करण्यात आलं होतं. इंडियन स्वच्छता लीग टू या कार्यक्रमात विविध विषयांवर सादर केलेल्या विजेत्या प्रकल्पातील विद्यार्थ्यांना आयुक्तांच्या हस्ते गौरवण्यात आलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त एक संदीप मळवी, उपायुक्त तुषार पवार, उमेश बिरारी, अनघा कदम, वर्षा दीक्षित तसंच विविध शाळांचे शिक्षक उपस्थित होते.
ठाणे जिल्ह्यातील मतदार यादीमध्ये बारा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत आणखीन अठ्ठेचाळीस हजार सहाशे एकतीस मतदारांची वाढ झाली आहे. त्यानुसार आता एकूण मतदारांची संख्या त्रेसष्ट लाख ब्याण्णव हजार पाचशे वीस इतकी नोंद झाली आहे. यात पुरुष मतदारांची संख्या चौतीस लाख एकोणपन्नास हजार चारशे नव्वद, स्त्री मतदारांची संख्या एकोणतीस लाख एक्केचाळीस हजार सहाशे बेचाळीस, इतर मतदारांची संख्या एक हजार दोनशे अठ्ठावीस एवढी नोंद झाली आहे. त्यातही मतदार नोंदणीमध्ये अठरा ते एकोणीस वयोगटातील मतदारांच्या संख्येत एकोणचाळीस हजार पाचशे नव्वद मतदारांची भर पडली आहे. सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या प्रारूप मतदार यादीत एक लाख सत्याहत्तर हजार अठ्ठ्याहत्तर मतदारांची नावनोंदणी झाली. तसंच एक लाख अठ्ठावीस हजार चारशे सत्तेचाळीस मतदारांची वगळणी करण्यात आली आहे. त्यामुळे अंतिम मतदार यादीत अठ्ठेचाळीस हजार सहाशे एकतीस मतदारांची निव्वळ वाढ झाल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली. तर जिल्ह्यात प्रथमच आदिवासी भटके विमुक्तांची देखील मतदार नोंदणी करण्यात आली आहे. त्यात सत्तावीस हजार चारशे त्रेसष्ट आदिवासी मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. या सर्वेक्षणात आढळलेले मृत मतदार, कायमस्वरूपी स्थलांतरित मतदार, दुबार मतदार यांची नावं मतदार यादीतून वगळण्याची कारवाई देखील करण्यात आली आहे. त्यानुसार सत्तेचाळीस हजार सातशे नऊ मृत मतदारांची नावं यादीतून वगळण्यात आली आहेत. त्यापैकी ऐंशीपेक्षा अधिक वय असलेले अठरा हजार आठशे तेरा मतदार मृत किंवा वयात सुधारणा असलेल्यांची नावंही वगळण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे मतदार याद्यांमध्ये एक लाख पन्नास हजार छायाचित्र समान नोंदी असल्याचं निदर्शनास आलंय. त्याची सखोल तपासणी करून विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कालावधीत अठ्ठेचाळीस हजार तीनशे चोपन्न मतदारांची नावंही वगळण्यात आली आहेत. तर इतर काही तपशील समान असलेले लोकसंख्या शास्त्रीयदृष्ट्या समान नोंदी सत्तावीस हजार त्र्याण्णव मतदार आढळून आले आहेत. त्यांची सखोल तपासणी करून नऊ हजार एकोणीस मतदारांची नावं वगळण्यात आली आहेत. तर दुसरीकडे मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी ठाणे कार्यालयामार्फत मतदार राजा जागा हो, हे मतदानासाठी सज्ज हो हे अभियान राबवण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
या कार्यक्रमामध्ये मतदार यादीच्या संदर्भामध्ये प्रत्येक मतदार नोंदणी जो पात्र आहे त्याची नोंदणी व्हावी किंवा जो अपात्र असेल मयत झाल्यामुळं किंवा अन्य कारणामुळे त्यांची नावं कमी व्हावीत अशी अपेक्षा आयोगानं व्यक्त केली होती. त्या अनुषंगानं आपल्या अठरा विधानसभा मतदारसंघामध्ये ही प्रक्रिया राबवली गेली आणि या प्रक्रियेच्या दरम्यान आपल्याला असं लक्षात आलं की मतदाराच्या संख्येमध्ये वाढ निश्चितपणानं झालेली आहे. जी पूर्वीची आपली संख्या होती त्रेसष्ट लाख त्रेचाळीस हजार आठशे एकोणनव्वद, ती संख्या वाढून आता त्रेसष्ट लाख ब्याण्णव हजार पाचशे वीस अशी मतदाराची संख्या झालेली आहे.
घोडबंदर भागात आजही पाण्याच्या समस्येला सामोरं जावं लागत असल्याची गंभीर बाब पुन्हा एकदा समोर आली आहे. त्यामुळे पुढील महिन्यात वाढीव पाच एम एल डी पाणी दिलं जाईल. त्यानंतरही पाणी प्रश्न सुटला नाही तर नव्या बांधकामांना कमतरता भासली तर मात्र तेथील बांधकामांना ओसी द्यायची की नाही याचा गंभीरपणे विचार केला जाईल, अशी भूमिका आयुक्त अभिजीत बांगर यांनी मांडली आहे. शिवाय शहराला किती पाणी येत आहे, किती पाणी नागरिकांना दिलं जात आहे, पाण्याची चोरी गळती किती आहे, त्या संदर्भात पाण्याचं ऑडिट होणं अपेक्षित असताना देखील त्यांचं ऑडिट दोन हजार आठ नंतर झालेलंच नसल्याची बाब झालेल्या पाणी समस्येवरील जनसुनावणीत उघड झाली आहे. पाण्याची समस्या सोडवण्यासाठी एक समिती स्थापन करून या समितीची महिन्यातून दोन वेळा बैठक घेण्याच्या अटीवर ठाण्यातील बांधकामांना परवानगी देण्याचे आदेश उच्च न्यायालयानं दोन हजार सतरामध्ये दिले होते. मात्र दोन हजार सतरा साली स्थापन झालेल्या या तक्रार निवारण समितीच्या पाच वर्षात केवळ दोन बैठका झाल्या. याकडे लक्ष नागरिक चंद्रहास तावडे यांनी लक्ष वेधलंय. शहरात पाण्याची समस्या असताना त्याचं नियोजन कसं केलं जातंय, किती पाणी येतंय, किती पाणी ठाणेकरांना दिलं जातंय, पाण्याचा अपव्यय कसा होतोय, त्यासाठी पाण्याचं ऑडिट पालिकेच्या पाणीपुरवठा विभागाकडून केलं जातंय का, असे सवाल त्यांनी केलेत. मात्र दोन हजार आठ नंतर पाण्याचं ऑडिट झालं नसल्याची माहिती पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. मीरा रोड येथील नयानगर भागात दोन गटांमध्ये हिंसाचार उफाळला होता. या घटनेनंतर ठाणे शहर पोलीस देखील सतर्क झाले असून पोलिसांची समाजमाध्यमावर करडी नजर आहे. समाजमाध्यमावर आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्यांविरोधात पोलिसांनी थेट गुन्हा दाखल करण्यास सुरुवात केली आहे. त्यानुसार बुधवारी रात्री मुंब्रा येथील एका एकोणीस वर्षीय मुलाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नयानगर भागात काही दिवसांपूर्वी दोन गटात हिंसाचार उफाळला. या घटनेनंतर समाजमाध्यमावर मोठ्या प्रमाणावर धार्मिक तेढ निर्माण करणारे संदेश समाजकंटकांकडून प्रसारित करण्यात येत आहेत. त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. ठाणे शहरापासून काही किलोमीटर अंतरावर नयानगर भाग आहे. हा हिंसाचार ठाणे शहरात घडू नये यासाठी ठाणे पोलिसांकडून आता समाजमाध्यमांवर लक्ष ठेवलं गेलंय. मुंब्रा येथील एका एकोणीस वर्षीय मुलानं त्याच्या इन्स्टाग्राम अकाउंटवरून धार्मिक तेढ निर्माण करणारा एक संदेश प्रसारित केला होता. त्याची पडताळणी पोलिसांनी केल्यानंतर त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याच्या विरोधात पोलिसांनीच मुंब्रा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून कलम दोनशे पंच्याण्णव अ आणि एकशे त्रेपन्न अ प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. मुंब्रा शहरात राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छांचे बॅनर फाडल्यानं एका मनसेच्या पदाधिकाऱ्याला बेदम मारहाण करण्यात आली आहे. या प्रकरणी सिकंदर खान, सय्यद बादशाह, मोहम्मद हसन शेख, जुबेर कुरेशी आणि अदनान शेख याच्या विरोधात मुंब्रा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या मारहाणीचं चित्रीकरण देखील मारहाण करणाऱ्यांनी समाजमाध्यमावर प्रसारित केलं. मारहाण झालेले इरफान सय्यद हे मुंब्रा भागात वास्तव्यास असून ते मनसेचे कळवा मुंब्रा विधानसभा वाहतूक संघटनेचे अध्यक्ष आहेत. काही दिवसांपूर्वी अजित पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला यांचा वाढदिवस मुंब्र्यात साजरा करण्यात आला. यानिमित्त मुंब्र्यातील बाहुबली मैदान परिसरात त्यांना शुभेच्छा देण्यासाठी फलक बसवण्यात आले होते. हे फलक अनधिकृत बसवण्यात आल्याचा आरोप करत इरफान सय्यद यांनी ते फाडले. मंगळवारी सायंकाळी इरफान सय्यद हे त्यांच्या दुचाकीनं कौसा भागातून प्रवास करत होते. त्यावेळेला सिकंदर, बादशाह, शेख, जुबेर आणि अदनान त्या ठिकाणी आले. त्यांनी इरफान यांना एका बंदिस्त जागेत नेलं. नजीब मुल्ला त्यांचे बॅनर का फाडलेत असा जाब विचारत त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसंच या प्रकाराबद्दल माफी मागण्यास सांगितलं. मारहाणीचं चित्रीकरण देखील समाजमाध्यमावर प्रसारित करण्यात आलं. तसंच पोलिसांनी गुन्हा दाखल करताना योग्य कलमांतर्गत कारवाई केली नसल्याचा आरोप त्यांनी केलाय.
सबंध महाराष्ट्रात संगीत, संस्कृती आणि कलाविष्कारांचा मेळा म्हणून प्रसिद्ध असलेला ठाणे फेस्टिवल येत्या सव्वीस जानेवारीपासून सुरू होतोय. आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली संघर्ष या सेवाभावी संस्थेनं नव्वद फूट रोड, पारसिक नगर, कळवा इथे हा फेस्टिवल आयोजित केला असून लोककलेपासून शास्त्रीय नृत्य, खवय्यांसाठी खाद्यजत्रा आणि संगीतप्रेमींसाठी अवधूत गुप्ते, वैशाली सामंत, विशाल मिश्रा आणि शान या आघाडीच्या पार्श्वगायकांना ऐकण्याची संधी रसिकांना विनामूल्य मिळणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलंय. सव्वीस ते अठ्ठावीस या तीन दिवसात सायंकाळी सहा वाजता या वेळेत कला, क्रीडा, शास्त्रीय तथा पाश्चात्य संगीत, नृत्य, शिल्पकला यांचा सुरेख संगम या फेस्टिवलमध्ये होणार आहे. पहिल्याच दिवशी म्हणजे सव्वीस जानेवारी रोजी अवधूत गुप्ते आणि वैशाली सामंत यांची जुगलबंदी रसिकांना ऐकता येणार आहे. लाखो तरुणाईच्या गळ्यातील ताईत म्हणून ओळखला जाणारा कबीर सिंग ॲनिमल फेम विशाल मिश्रा हा सत्तावीस जानेवारी रोजी आपल्या गीत संगीतानं तरुणाईला बेधुंद करणार आहे. तर अठ्ठावीस जानेवारी रोजी आपल्या सुरेल आवाजानं शेकडो चित्रपटांना अजरामर करणारा प्रख्यात गायक शान हा ठाणेकरांच्या भेटीस येणार आहे. कथ्थक, कुचिपुडी, भरतनाट्यम इत्यादी नृत्यविष्कार, बीट बॉक्सिंग, सायकलिंग इत्यादी कला क्रीडाविष्कार या ठिकाणी सादर केले जाणार आहेत. शिवाय street dance, Lavani, lyrical beats dance इत्यादी स्पर्धा देखील या फेस्टिवलमध्ये होणार आहेत. तर खवय्यांसाठी विशेष खाद्य स्टॉल्स लावले जाणार असून त्या ठिकाणी मालवणी, पंजाबी, चायनीज, कोल्हापुरी, खानदेशी, वराडी, वैदर्भीय खाद्यपदार्थांची रेलचेल असेल. कला, संस्कृती, संगीत, गीतगायन या सर्वांना एकाच छताखाली आणण्याची किमया संघर्ष या संस्थेनं केली असून या ठाणे फेस्टिवलमध्ये ठाणेकरांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन आव्हाड यांनी केलं आहे.
टी जे एस बी सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन, करा वीज बिलावर बचत. आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा. अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा. One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवरही ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. स्वच्छतेचे महत्त्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना पटवून द्यावं, आयुक्त अभिजीत बांगर. ठाण्यात मतदारांचा टक्का वाढला, भटके विमुक्त आणि आदिवासी बजावणार मतदानाचा हक्क. आणि घोडबंदरला यापुढे ओसी नाही, पाणीच नसल्यानं आयुक्तांचा पवित्रा. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा, एकशे तीन साईलेक, आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर मग पुन्हा भेटू याच वेळाच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.